उर्दू तिन्ही भाषांमध्ये एकूण सात पुस्तके प्रकाशित असलेले माननीय Muzffar Sayyed यांना मी आमंत्रित करते. आपण आपले विचार शब्दबद्ध करावे.
सुदैवाने आम्ही त्याच्यातून बाहेर पडलो, संशोधना लागलो आणि आम्हाला इतिहास थोडासा कळू लागला. आज या विकृत इतिहासाचा मोठ्या प्रमाणावर मुस्लिम द्वेष पसरण्यासाठी किंवा पसरविण्यासाठी किंवा मुस्लिमांच्या विरोधात एक हत्यार म्हणून वापरण्यासाठी त्याचा वापर केला जातोय, एक हत्यार म्हणून वापर केला जातोय. आणि याची प्रतीकं अगदी गझनीचा महमूद असेल, औरंगजेब असतील किंवा अफजल खान, अफजल खानाचं प्रतीक आम्हासमोर उभं केलं जातं आणि मुसलमानांना त्या पोस्टरखाली असं लिहिलं जातं की अफजल खानाचा कोथळा काढलेला शिवाजी महाराजांचा तो जो फोटो आहे तो दाखवला जातो आणि त्याच्या खाली लिहितं लिहिलं जातं की दहशतवादाचा अंत असाच केला जातो. पण मी अत्यंत जबाबदारीने आपणास सांगतो की अफजल खान हा आमचा म्हणजे मुस्लिमांचा प्रतिनिधी केव्हाच नव्हता. अफजल खानाला वाईला कुठल्याही महाराष्ट्रातल्या किंवा कुठल्याही मुसलमानाने बोलावलं नव्हतं. अफजल खानाला वाईला बोलावणारे कोण? वाईला अफजल खानाचं आगमन झाल्यानंतर अफजल खान महाराज की जय म्हणणारे कोण? आणि इतकंच नाही तर त्याची पालखीचे भोई झालेले कोण? आणखीन त्याच्या पुढे जाऊन की अफजल खान याने शिवछत्रपतींना आज खतम करावं, ठार मारावं, याकरिता होम हवन तिथे जे घालणारे वाईमध्ये होते ते कोण? या प्रश्नाला जर आपण भिडलो आणि हे प्रश्न जर आपण व्यवस्थित आपल्या मुस्लिमेतर बांधवापर्यंत पोचवले तर मला वाटतं फार बरं होईल. आणि आज मुस्लिम साहित्यिक म्हणून आपण साहित्य लिहिताना आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. देशामध्ये सध्या लिहिण्यावर, बोलण्यावर किंवा सत्य बोलल्या बोलण्यावर जी काही अघोषित आणीबाणी जाहीर झालेली आहे तरीसुद्धा आमचे जावेदभाई असतील, सातत्याने बोलतायत, सातत्याने लिहितायत. तर या काळामध्ये
असा आवाज बंद होतो
तरी आवाज पोचतो.
तरी आवाज पोहोचतो.
हा हा अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह सर्वशक्तिमान अल्लाने फार मोठा आवाज दिला आहे.
थांबा, बोला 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 बोला,
तर अशा अशा वेळेला
थांबूया. हा,
आप, आपली जबाबदारी फार मोठी वाटते की सत्य. म्हणून सहाशे त्रेचाळीस लोकांनी लोकांनी वाईमध्ये जे होम हवन घातले ते लोक कोण होते? अफजल खान महाराज की जय म्हणणारे कोण होते? आणि त्या ठिकाणी दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो ही घोषणा देणारे कोण होते? अच्छा, या दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो या घोषणेचा अर्थ तरी काय आहे? या घोषणेचा अर्थ असा आहे, आणि ती भाषा कोणती आहे? ती भाषा कुठल्याही मुसलमानाची नाही. त्या त्या घोषणेचा असा अर्थ आहे दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो म्हणजे दिल्लीचा राजा हा जगाचा ईश्वर किंवा दिल्लीचा बादशाह हा जगाचा ईश्वर. मग इथे प्रश्न असा येतो की अफजल खानाचं वधाचं पोस्टर किंवा अफजल खान आमचा प्रतिनिधी म्हणून दाखवून जो दहशतवाद पसरवण्यात येतो त्याकरिता आम्हाला, आम्ही तर मागणीच करतोय आणि आम्ही आता मागणीही केलेली आहे की रायगड प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान वधाचं पुतळा उभारण्यात येणार आहे, तर त्याच्या शेजारी कृष्णा भास्कर कुलकर्णी जो अफजल खानचा वकील होता त्याचं छत्रपती शिवाजी महाराजांनी मुंडकं छाटलं होतं, तीन तुकडे केले होते, त्याचा पुतळाही त्याच्या शेजारी उभा करावा. इकडे प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या वेळेला भेटीची वेळ ठरली त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर त्यांचे वकील काझी हैदर होते, तर पलीकडे अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी शुद्ध शाकाहारी. हे कसे काय? जर शिवछत्रपतींचा लढा हा मुसलमानाविरोधात विरोधात असता किंवा आमच्या जाती कुठल्या जाती धर्माच्या विरोधात असता तर मग अफजल खानाच्या बाजूला काझी हैदर असायला पाहिजे होते आणि शिवछत्रपतींच्या बाजूला कृष्णा भास्कर कुलकर्णी असायला पाहिजे होते, पण दुर्दैवाने हे नाही आहे. दुसरा विषय असा की स्वराज्याची जी फौज होती, जे सैन्य होतं ते दीड लाखाचं सैन्य होतं आणि त्या सैन्यामध्ये सहासष्ट हजार फौज ही मुस्लिम होती. हाही इतिहास आम्हाला मांडावा लागेल. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगतोय की त्या सहासष्ट हजार मुस्लिम फौजेपैकी कुणीही छत्रपती शिवाजी महाराजांकडे दगा फटका, शत्रूंना माहिती पुरवणं असं कुठलंही कृत्य त्याने केलेलं नाही. विषय असा येतो, हे सगळं जर सत्य आहे मग हा इतिहास कोणी लढवला दडवला आणि तो विकृत कोणी केला, हे ह्या हे ह्याच्यावर गांभीर्याने आम्हाला विचार करून आम्हाला इतिहासाचं पुनर्लेखन करावं लागेल. आज प्रत्येक बाबतीत, कुठल्याही बाबतीत कुठलाही विषय घ्या, मुस्लिम फक्त नाव मुस्लिम दिसलं, हत्या करणारा कोण आहे, तीन अठरा तुकडे करणारा कोण आहे, तो पारसी आहे की मुस्लिम आहे हे पाहिलं जात नाही. फक्त त्याचं पहिलं नाव काय, मग तो शाहरुख खान आहे की तो कुठल्या आणखीन धर्माचा आहे, म्हणजे त्याचं मुस्लिम म्हणून फक्त एक प्रेझेंटेशन झालं की आम्हाला त्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं जातं आणि आम्हाला झोडपलं जातं. तर मी आज इथे या विनंती करेन की मुस्लिम साहित्यिकांनी इतिहासाच्या पुनर्लेखनाबाबत विचार करावा आणि सत्य इतिहास मांडण्याचा प्रयत्न करावा. मला असं वाटतंय की शिवाजी महाराजांबरोबर जे घडलं ते सं संभाजी महाराजांबरोबर तेच घडलं. तीन वेळा विषप्रयोग करण्याचा प्रयत्न कुणी केला? कुठल्या मुसलमानाने केला? कुणीही केलेला नाही. आणि ज्या संभाजी महाराजांना पकडलं, मी चिपळूण चिपळूणहून आलो, चाळीस किलोमीटर माझ्यापासून ते गाव आहे कसबा, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं स्मारक आहे. त्या त्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडून देणारे कोण होते आणि संभाजी राजांना मनुस्मृतीप्रमाणे शिक्षा झाली, अत्यंत जबाबदारीने मी बोलतोय. औरंगजेब आलमगीरने संभाजीराजांना जी शिक्षा केली ती इस्लामी कायद्याप्रमाणे केली असती तर एकदाच मुंडकं छाटलं असतं. मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे छत्रपती संभाजीराजांना शिक्षा झालेली आहे. त्यामुळे आम्ही फक्त आमचा गोंधळ कुठे होतोय आमच्या समाजाचा, आम्ही इतिहास वाचत नाही, आम्ही इतिहासाबद्दल जाणून घेत नाही, इतिहासाची माहिती घेत नाही आणि मग आमचा गोंधळ होतो आणि प्रत्येक वेळी आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. मी आपणास अत्यंत नम्रपणे विनंती करतो की कृपया जो समाज आपला इतिहास विसरतो तो नवीन इतिहास लिहू शकत नाही. त्यामुळे आपल्या पूर्वजांचा दैदिप्यमान इतिहास हे वाचा, आत्मसात करा. आणि एक आणखीन गोष्ट सांगतो की या भारतातला, आपल्या देशातला आम्ही कन्व्हर्ट मुस्लिम आहोत, ठीक आहे, आम्ही आहोत. आमच्या बापदादाने काही पाप केलं नव्हतं. हजरत खाजा मैनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैच्या हातावर एका वेळेला पंच्याण्णव हजार लोकांनी बैयत केली. कुठलं शस्त्र होतं, कुठला मिसाईल होतं, कुठली तलवार होती त्यांच्या हातात? फक्त त्यांच्या हातात एकच होतं, त्यांच्याकडे इस्लामची सादगी, इस्लामची एकता, इस्लामची समानता आणि इस्लामचं बंधुत्व. पण आजही आज त्यांच्यावरही आरोप लावले जातात की तलवारीच्या जोरावर या भारतामध्ये म्हणजे जे राजे होते, महाराजे होते, बादशाह होते, त्याने इस्लाम पसरवला. मी अत्यंत नम्रपणे आपल्याला एक विनंती करतो आणि थांबणार आहे आता. तर कृपया आपला इतिहास जाणून घ्या आणि आपल्या तरुण पिढीला विशेषतः हे कळायला पाहिजे की आपल्या बापदादाने इस्लाम धर्म का स्वीकारला. आमच्या बापदादाने इस्लाम धर्म ह्यासाठी स्वीकारला, त्याचं कारण हे आहे की तुम्ही कुत्र्या मांजराला मांडीवर घेतलं आणि आमच्यासारख्या हाडा माणसाच्या माणसाला गावाच्या वेशीच्या बाहेर टाकलं. आमच्या पूर्वजांनी हे विचार केला की इस्लाममध्ये जी समानता आहे, जर आम्ही इस्लाममध्ये दाखल झालो तर बाकी काही असू द्या, आमचा अठरा विश्व दारिद्र्य असेल तर संपणार नाही, आमच्या समस्या संपणार नाही, पण कमीत कमी जावेदभाई आणि Muzffar Sayyed मांडीला लावून मांडी लावून एकत्र बसू तरी शकतील. ही जी इस्लामची कल्पना होती त्या त्यामुळे आणि ह्या चातुर्ण वर्ण व्यवस्थेला कंटाळून आमच्या पूर्वजांनी इस्लाम धर्म स्वीकारला. म्हणून आम्ही शंभरातले शहाण्णव टक्के म्हणजे शहाण्णव जे कन्व्हर्ट मुस्लिम आहोत, तर त्यामुळे आम्ही इस्लाम धर्म स्वीकारला. मी आपणाला जाता जाता एकच सांगेल, फूल का नाम तुम बदल दोगे, इन फूल का नाम तुम बदल दोगे, कैसे खुशबू मगर हटाओगे.
कैसे खुशबू मगर हटाओगे? अरे नक्श है हम इस ज़मीं के सीने पे, अरे नक्श है हम इस ज़मीं के सीने पे, तुम कहाँ कहाँ हमें मिटाओगे. धन्यवाद.